जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. आणि मी आत्ता आलोय माती न्यायला. हे बघा, इथून माती नेत आहे. हे असे पिशवी भरले, इथे एक पिशवी भरले मोठे. तर चला पुढे दाखवतो कशासाठी नेत आहे ते. तर मित्रांनो आत्ताच आलोय मी, घेऊन आलो पिशवी. बघा इथेच आहे अजून गाडीवरती आपल्या. तर आता उतरतो सध्या. पिशवी त्यांच्या छोट्या छोट्या पिशव्या टाकले. आणि हा एक चाकू नेला होता मी, कोयती. हे बघा ही माती काढायला. तर इथं तर ठेवतो. आपण आहोत आता आपल्या घराच्या पाठच्या साईडला. इकडे शिवाला असेच बांधून ठेवलेले आहे. मी बाहेर गेलो होता म्हणून, नाही तर तो गाडीच्या वाटणार. हे बघा, हे आहेत ना, हे फणस आहेत, फणस, फणसाची रोपं आहेत. 20-25 काहीतरी आहेत ते. तर ते आहेत ना, मी घेऊन आलो होतो एक फणस बायकडून आपल्या सायगावच्या. तर त्याच्या आहेत ना गरी मी असेच टाकून ठेवले होते. तुला आपल्याकडे पण झाला पाहिजे तो फणस. तर त्याचे गरे असेच टाकून ठेवले होते. तर आता झालेत ते पूर्ण, भरपूर झाले. मला वाटलं नाही रुजणार, वाहून वगैरे जातील, पण ते झाले चांगले. तर आता त्यांच्यासाठीच ना मी पिशवीत लावणार आहे त्यांना, पिशवीमध्ये. नाही इकडे आपली जागा भरपूर आहे. आता हे लावणीच्या टायमामध्ये आपल्याला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे हे करायचे, साफ करायचे बाकी आहे. तर त्या साईडला झाडं आहेत, मी आता लावलेली आहेत ना, तुम्हाला दाखवतो नंतर थोड्या टायमाने. आधी पहिलं आपण हे करून घेऊया. तिकडे आहेत ना, मी दाखवतो कशी आहेत ती झाडं. आता ते पूर्ण साफ करायचं आहे, इथपर्यंत आपल्याला कुंपण घालायचे आहे, कुंपण. त्यासाठी तार वगैरे आणलेली आहे, ती आपण नंतर लावू. तर आता काय आपण नसणार आहे, कारण की आपला आजचा लास्टचा दिवस होता. बघितलं तर सकाळी पूजा वगैरे केली, देव वगैरे पूजला आहे. त्याच्यानंतर मग आता मी माती आणायला गेलेलो. तर माती आता ते झाडं त्यात लावतो. अजून दुसरे पण आहेत, वांग्याचे वगैरे आहेत, तर ते पण त्याच्यामध्ये लावायचे आहेत. ते का ते नंतर सांगतो मी. तर चला आधी लवकर लवकर त्याच्यात हे करून घेऊया. माती चांगली भेटली आपल्याला. तर बघा ह्या पिशवी आहेत, साखरेची पिशवी, 1 रुपयाला एक पिशवी. तशा 25 घेऊन आलो होतो मी. अर्ध्या याच्यात भरून पण आणलेत आणि बाकीची अशीच आणली माती. तर लागेल आपल्याला.
अरे बाबू, मी परत आली तिथं पोहोचून.
का का आला?
ते सुपरवायझरने जावेचं फॉर्म भरायला सांगितले तू. आपल्या कोणातरी झाले ना त्यांचं नाही तर त्यांच्या आधी भरा.
दोन्ही घेऊन जायचं ना सोबत.
हो, त्याचा एवढं ओझा म्हणली कशाला नेऊ ना. ते फॉर्म आणायला आले.
ती बघा ताई आता आहे ना गालसूरशी परत आले. जातीवेळी मी घेऊन गेलो, गालसूरला सोडली आणि आता रिटर्न आली ती चालत एवढी तिकडून. काहीतरी आपल्या समाजसेविका आहेत, म्हणजे अंगणवाडीवरती आहेत, समोरची ताई आपल्याच अंगणवाडीवरती असते, पण तिच्याकडे आता दोन अंगणवाड्या आहेत, आपली एक आणि बाजूच्या गावातली जावेची म्हणून एक आहे. तर हे बघा मित्रांनो, आता एवढे झालेत करून. आणि हे बघा आंबे, हे आंबे बघा भरपूर आहेत, 60-70 रोपं आहेत तरी पण. ते आता बघूया आपण लावू. आजचा आपला दिवस असा आहे, झाडे झाडे लावा झाडे जगवा, वृक्षारोपणच आहे आजचा दिवस आपला. कारण की आंबे वगैरे लावू आपण तिकडे शेतावरती पण खूप जागा आहे. आणि मेमध्ये काय तेवढं टेन्शन आहे, पाणी वगैरे आहे आपल्याकडे फुल. तर इथे पण 2-3 लावायचे आहेत, बाकी आपले जागा तर इकडे फुल आहे. ते बघा इकडे पाठीमागे परत ह्या इथं वरती आहे, ही इकडे पूर्ण आहे ना आपली जागा आहे त्या तिथपर्यंत. तिकडे पण लावायचे आहेत, तर तिकडे पण आपण लावू. आणि आता सध्या आपल्याला माती कमी पडले तर घेऊन येऊ, आणि पिशव्या पण कमी पडल्यात त्या पण आता घेऊन येऊ. आणि आता आपल्या इकडे काकू पण मला थोड्या काय माड्या देणार आहे, त्या पण आता लावू. आणि इकडे बघ, हा बघ इकडे बघ काय केलं आहे बघ, ह्या अशी लागवड करतोय मी आता.
पुन्हा सांगतो.
सगळं शेतभर करायची आहे. ते बोलतंय कुणाला सांगतात, तुम्हाला सगळ्यांना सांगतंय, सांगा तिला. तर आता जाते मी, येतोय नंतर न्यायला. हां, तर आपल्याला अशा माड्या देणार आहे की आपल्या वांग्याच्या मोठे एवढे असे मोठे मोठे वांगे होतात ते आपण इथं लावणार आहोत घराजवळ. तर चला पिशव्या वगैरे आणायला लागतील अजून, आपल्याला हे आणायला लागेल माती, तिथून आणू आपण. लवकर लवकर काम करायला लागेल आपला आजच्या दिवसात. हा आता येतं आहे थोड्या टायमाने, काढून ठेव, माती आणायचं तिकडं. हां, तर हा बघा मित्रांनो, आपल्या शेणकीमध्ये पुरा शेण आहे, हा खत आहे, अर्धी माती आहे, सुका सुका आहे, पूर्ण सुका आहे. आणि बाकी आता आपण ओला त्या साईडला टाकतो, आणि इथं पण सुकाच आहे, पूर्ण सुका. तर हा आपल्याला वापर करायला लागणार आहे त्याच्यामध्ये मातीमध्ये. तर घेऊन जातोय मी आता इथून. तर बघा पूर्ण सुका आहे. ह्या शेंकीमध्ये आता ह्या वर्षी शेण नाही टाकायचं आहे, तिकडे टाकायचं आहे. सगळं पालिंब वगैरे टाकलेले ते कुसतील आता.
तर आता आहे ना मित्रांनो, पिशव्या वगैरे फुल पॅक करून झाल्या, बंद केले त्यांना. तर आता बघा इथे आता अतुल एक ॲड झाला आहे आपल्यामध्ये, तो त्याला पिशवीला होल मारायला सांगितलेत. इकडे बघा पिशव्या पूर्ण पॅक झाल्यात, तरी पण जवळजवळ 80-90 आहेत. ते पिशवी कलम जास्त आहेत. तर त्या आहेत ना, आधी आपण खुटी नाही त्यांना मारणार आहोत. खुटी ते जरा जाडे झाले ना की त्यांना खुटी मारणार आहोत. आता छोटे आहेत ते, ते मोठे होण्यासाठी जरा पिशवीमध्ये ठेवत नाही तर मग इकडे तिकडे असले की ते जातात, तुटून वगैरे जातात, त्याच्यामुळे पिशवीच ठेवलेत. आणि बाकी आपले ते कलम आहेत ते आपण इथं लावणारच आहोत. म्हणजे वांग्याचे पण आहेत ते पण आपण लावणार आहोत इथं. इथं बघा आता आई साफ करते आणि मी बोलतो मगाशी फुलं आलेत, ते फुलं बघा, ते बघा इथं बघा फुलं आहेत.
माझी पातळी फुलांची. हा, हे
हे बघ इथं पण आहे एक आंब्याचा.
काय?
हे बघ, हे लावलेली फुलं झालीत ना, हे बघ आता येतील याच्यावरती. हा कशाला लावलेला? ह्या इथे आहेत ना पूर्ण फांदी लावल्या होत्या, त्याच्यावरती आता बघा फुलं आली. ते बघा फांदी तोडून लावलेल्या, ते आता सगळे रुजले आहेत. ह्या वर्षी सगळी झाडं रुजलीत. आणि इकडे ते खल्लेली झाडं चांगली होती, जास्वंदी वगैरे. आणि हा एक आहे फुलाचा झाडच आहे, मोठा आहे.
चिकू नाही दाखवलं.
हो, आमचा एक चिकू पण आहे. चिकू बघा, चिकू केवढा मोठा आलाय. आता सध्या इकडे साफसफाई चालू आहे. चिकू बघा किती आले त्याच्यावरती, भरपूर आहे, भरपूर जुना आहे चिकू.
ते पिकले तर गणपत हो.
हा आपला चिकू आणि इथं आता आम्ही केल लावतोय. तर आधी पहिला मोठा खड्डा खोदलाय, हा बघा किती खोल आहे, भरपूर आहे. त्याच्यानंतर आता शेण, सुका शेण आहे आपला, तो खत खाली टाकायचा, त्याच्यावरती नंतर माती, नंतर परत त्याच्यावरती केल लावायची आहे. ती केल आहे तिकडे त्या साईडला, तर पाठची जागा आहे आपली, तिथं तर फुलं वगैरे झालीत चांगली, ढोरं येतात नाही खातात. तिथं आता आपल्याला पॅक करायला लागेल, पूर्ण बंद करायला लागेल, वाट वगैरे बंद करायला लागेल. आपले कारभारी चाललेत वाहू.
घे घे पटापट घे पडी.
पूर्ण साफ करायचं, ठेव त्याच्यात. तर आता आहे ना मित्रांनो, पूर्ण झाडं वगैरे झालेत लावून, फक्त इकडे साफ करायचा बाकी आहे, तो नंतर करतील साफ. आणि तिथून असे आपल्याला खांबे मारून हे करायचे आहे, बंद करायचं आहे एवढा भाग. तर इथं होईल. हे बघा इकडे आता नवीन नवीन झाडं लावलेले आहेत. केली आहे, ते वांग्याची झाडं आहेत. हा इथे एक फणस, बाकी इकडे ही सगळी पूर्ण वांग्याचीच आहेत. आणि बाकी आता आधी लावलेली ती झाडं आहेत. हा पण फुलाचाच झाड आहे. आणि ते आपले गुलाब वगैरे लावलेले आहे. हे फांदी लावलेले आहे, त्या सगळी रुजलेत. हे बघा, अशा पूर्ण रुजले आहेत ते. आणि याच्यावरती फुलं पण झालीत, त्याच्यावरती पण आलेत, कली आलीत कली. तर आणि ती बाकीची आता तिथंच ठेवलीत आपली, ते आपण आता गणपतीला येऊ तेव्हा बघू. आणि आता आपल्याला जायचं आहे आता आपल्या ड्युटीवरती ढोरं घेऊन. तर चला, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.